मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर मी असतो, तुम्ही पण असायला पाहिजे. आमच्या राकेश मते साहेबांचा उद्गार आहे, चिन्ह नाही, उद्गार म्हणजे बोली भाषा. चला, कसे आहेत सर्व मित्र परिवार आपले? लाईव्हला जरा करा आणि कमेंट करा. बघा मस्तपैकी पैठणी आणि
माझ्याकडून पण बघून घे ना.
हाय, कोण लाईव्हला लाईक करा. नाही काय, चला कमेंट करा, सर्वांनी लाईक करा.
अरे, माझे अप्रोन घालायचे सुकायला.
हाय.
Hi hi, how are you? थांब ना जरा, चल.
आहे कुठे? कुठे आहेत सर्व? पटकन लाईव्हला जॉईन व्हा.
सगळ्यांनी पटापट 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 लाईव्ह जॉईन व्हा. पटापट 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 पटापट.
सगळ्यांनी पटापट लाईव्हला जॉईन आणि लाईव्हला शेअर करा पटकन आणि लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा.
पटापट लाईव्हला जॉईन व्हा.
कोणतरी लाईव्हला बघतंय, लाईव्हला जरा चॅटिंग करा.
कोण लाईव्हला जॉईन आहे त्यांनी कमेंट करा, म्हणजे आम्हाला समजेल की कोण जॉईन आहे. Pin to live stream.
चार लोक लाईव्हला जॉईन आहेत, जरा कमेंट करा.
सर्वांनी कमेंट करा.
कोण कोण लाईव्ह बघते?
बघते, बघताय, बघता, बघ बघ.
आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा.
Like, share and subscribe.
Channel नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅट करा, चॅटिंग करा.
कमेंट करा कमेंट. मांडवकर प्रतीक्षाने कमेंट केले हाय हाय हाय. कमेंट करा मस्त की, म्हणजे आम्हाला पण तुमच्याशी बोलता येईल.
कोण कोण लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी कमेंट करा.
हाय.
Hi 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 hi.
Comment करा मस्तपैकी. 5 लोक लाईव्हला जॉईंट आहेत, कमेंट नाही येत आहेत, कमेंट करा.
जेवलात? बोला.
बोला तुम्ही काय करताय? <coughs> व्हिडिओला शेअर करा,
सर्वांचं जेवण झालं का?
लाईव्हला शेअर करा पटकन. आज आम्ही गेलो होतो फिरायला,
काय नाही फिरायला कुठे गेले.
फिरायला म्हणजे तिकडे नाही, मामाकडे गेलो होतो. आणि तिने काय काय घेतलं तुम्हाला दाखवतो मी. हा, काय काय घेतलं तुम्हाला दाखवतो मी. हा, एकच दाखवतो फक्त, एकच म्हणजे काय घेतलं ते एकच घेतलंय, काय ते बघा मी दाखवतो. ते बघा कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. बॅक साईड बघा टी शर्टची, मस्त आहे ना? टी शर्टची बॅक साईड बघा, मस्त आहे ना टी शर्ट? कोणाला आवडलं टी शर्ट कमेंट करून नक्की सांगा. आणि अनिकेत सुर्वे यांनी कमेंट केली हाय का, मला फोन करतो.
Hi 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 hi.
Hi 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 hi.
काम तुझी live बघतोय, कामावर आहे. Okay, thank you so much. Konkani king, Konkani king, मला खीर आहे, गरम करा. खीर खायला या. कोकणी किंग लाईव्हला जरा लाईक करा, लाईक करा पहिलं. तुम्ही लाईक करत नाही. स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करून द्या फक्त. कोकणी किंग स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा, म्हणजे मोबाईलवर डबल टच करा आणि एक लाईक करा. कोकणी किंग. हॅलो, काय म्हणता? हा, live चालू आहे. ए गावी तुझ्या मोबाईल डायरेक्ट. गावात नव्हतो, मामा गेली होती. काय मामा कोण मामा? काय तुम्ही सांगता मामीला, मी देतो तर योग्य देत नाही, एवढं घेऊन जात नाही. वर सांगता, वर सांग. योग्याकडे देतो मी, पण योग्य म्हणतो तिकडे जायला मला टाइम नाही भेटत. वर सांगता, वर सांग. काय ते बरोबर सांगितलं, मी बोलतो तर सांगतो मी बरोबर. मग काय बनलेलं
तुझी live.
मग आज जेवण जेवण घेऊन जा. हम्म.
पटापट सर्वांनी लाईव्ह जॉईन व्हा.
मग काय करता? मीटिंग झाली आहे परवा
कोण कोण आमची live Video बघताय त्यांनी कमेंट करा.
गावाची मीटिंग झाली परवा. तर पैसे तर आहे ना भरायला ना. हम्म. बोला बोला. हम्म. चलो बाय बाय. बाबा चार सांगत हाईट मग कमी झाली. मग बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
हाय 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 हाय. सर्वांचं जेवण झालं का?
मग हा.
जरा कोण कोण लाईव्हला आहेत त्यांनी कमेंट करा.
हम्म. हम्म.
करते चला हम दिल में पड़ा हाँ मेरी.
हम्म. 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 हम्म.
आज संडे आहे तर कोणाकडे काय काय स्पेशल?
नंतर करतो थोड्या वेळात.
इकडे अहो हो अहो इकडे या जरा बोला.
लाईक बोलत पण नाही. एक तरी लाईक.
मग आता काय करत होते?
पटापट सर्वांनी लाईक करा. असं नाही, असं बोलायचं असतं. बघा आता माझ्या बोला लाईव्हला बघ, कोणतरी झपकन लाईक करेल बघा. तर कसं बडबड केल्याशिवाय कोण लाईक करत नाही.
कर कर बघते.
थोडा तड लाईक पाहिजे, थोडा तड लाईक पाहिजे, बडबड पाहिजे. कुठे गेलं? लाईव्हला शेअर करा आणि मस्त एक कमेंट करा. आज मस्त आम्ही फिरायला गेलो होतो. फिरायला म्हणजे तसं फिरायला नाही, मामाकडे गेलो होतो. आणि येताना घाटकोपरवरून मग एक टॉप घेतला तिथून, टी शर्ट घेतला, टी शर्ट ते तुम्हाला मी दाखवलंच आहे आता. तुम्हाला मी दाखवलंच आहे तिथं. लाईव्हला जरा शेअर करा, झटकन झटकन करा, पटकन नको, झटकन करा.
खात नाही ना तू? तुम्ही खात नाही ना खीर? हा.
खातोय मी. माझा स्पून पुढे येतो, छोटा स्पून.
दोन्ही पण दे ना.
कमेंट करा फक्त, Video बघू नका यार. तुम्ही कमेंट करत नाही मग आम्हाला तुमच्याशी बोलता येत नाही. माय स्पून किधर है? Where is my spoon?
घासायला.
तो नाही, ब्लू वाला.
ब्ल्यूवाला पण घासायला.
Where is my spoon?
त्या ब्ल्यू मध्ये.
नाही यार, स्पून नाही आहेत ना त्याचे बॅग. स्पून मी काय नाही, स्पून.
Where is my spoon? There is my spoon.
कुठे होते?
ते सगळं हे करायला लागतं, कुठल्या वस्तू कुठे ठेवल्या?
नाही
नको?
हे घेतलं.
चला, खीर खायला, खीर मस्त की खीर किल्ल्या खीर खीर खायला कमेंट करा. कमेंट फक्त बघा, लोक Video बघतायत, कमेंट करा. या अशी Video बघून फायदा नाही, फक्त कमेंट करा आणि स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. 5 लोक लाईव्हला जॉईंट आहेत, कमेंट करा. कमेंट कोण कोण लाईव्हला जॉईंट आहेत? खीर खायला या. मस्त खीर, सुंदर. I like it. SR creation hi, like done, thank you. मला वाटतं आमच्या लाईव्हला SR creation बऱ्याच दिवसांनी जॉईन झालेत, म्हणजे आम्ही लाईव्ह घेतलीच नाही ना, त्यामुळे SR creation आमच्या लाईव्हला जॉईन झालेत आणि न सांगता लाईक केलंय, त्यांचं मनापासून धन्यवाद. SR creation, thank you so much. खीर खायला या खीर. How do you, how do you? बाकी SR creation जेवण झालं का? कमेंट करा.
करून
Like, thank you so much. मित्रांनो, SR creation न सांगता लाईक केलं, ध्यान, thank you so much. खीर खायला या संडे. SR creation जेवण झालं का? खाना हुआ क्या आपका? कमेंट करके बताओ.
हम्म?
SR creation
येऊ?
काय?
हम्म?
लाईव्हला कोण आहे जरा कमेंट करा मित्रांनो. मंडळी, लाईव्हला फक्त जॉईन राहू नका, फक्त कमेंट करा. live Video कुठून बघताय? SR creation, thank you so much, like done. Channel नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बाजूला जी बेल आयकॉन आहे त्यांना प्रेस करा, जेणेकरून आमची पहिली Video तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचेल. मी खीर खायला या.
आज माझा बर्थडे आहे, कोणी विश नाही केलं.
एप्रिल फुल बनवत आहे.
April fool? कसं एप्रिल फुल? आज वार कोण, आज तारीख किती?
चला मित्रांनो, फक्त कमेंट, मंडळी जरा कमेंट करा यार. तुम्ही कमेंट नाही करत आहे काय नाही. हाय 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 हाय. Video फक्त बघू नका यार. हाय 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 हाय.
अरे.
हैला हैला हुआ हुआ. हाय हाय माझ्या मगन बेखुदाई कर गई.
हम्म? बस किती?
नको बरं. बेखुदाई काय कर गई. लाईक लाईक पाहिजे, लाईकची बारीक झाली पाहिजे. स्क्रीनवर डबल टच करून लाईक झालाच पाहिजे.
झालं ना मोदी? मोदी थोडं दरवाजा बंद करून बंद करा, बंद. Like done, thank you so much.
इकडे दाखव.
क्या बोलती मंडळी?
क्या बोलती पब्लिक?
क्या बोलती पब्लिक? पाव ठेवू नको. उसळ खायला मंडळी, उसळ आम्ही केलेली आहे उसळ. बघा उसळ उसळ, हा हा उसळ झालेली आहे. आता ना नंतर गरम करणार जेवायच्या अगोदर. आता आता थोडीशी रील्स बनवणार आम्ही, नंतर मग उसळ भात आणि दो पाव आहेत मस्तपैकी उसळ खाणार आहोत आम्ही. फक्त Video तुम्ही बघताय, 6 लोक लाईव्हला जॉईन आहेत. हे उसळ आहे आणि इथं पाव आणलेले आहेत, पाव बघू शकता. इथे पाव आहेत, उसळ पाव, लिंबू आहे, कांदा आहे, उसळ पाव संडे रेसिपी. हे लिंबू आणि पाव. अशा प्रकारे आता आपण आज काय स्पेशल, आज उसळ पाव. 5 लोकांनी लाईक केलंय, thank you so much. कधी 5 लाईक झाले माहीतच नाही. असाच प्रेम राहू द्या आमच्यावर आणि लाईकची बारिश करा. इकडे Dance करते बघू शकता तुम्ही मंडळी. लाईक आला पाहिजे आणि लाईव्हला जरा शेअर करा पटकन. ओके, लाईव्हला जरा शेअर करा, लाईव्हला शेअर करा, स्टेटसला ठेवा. Thank you so much. 5 like झाले.
आयुष शुगन.
आयुष शुगन, thank you. Like पाहिजे, thank you so much.
आयुषचं गाणं काय त्या?
आयुषचं गाणं काय ता? बारक्याची नाही, सिद्धीची Video करताय बारक्यो.
सिद्धीची Video करतोय बारक्या.
बारक्यो बारक्यो.
आयुष शिवगान.
सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान,
सर्व अभिमान
बारक्याची
भक्ती जनवली सिद्धीची Video करतोय बारक्यो.
बारक्यो.
बारक्या कडक. Thank you so much. 100 vlog, thank you so much. Like करा.
सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान.
राहुल आणि अक्षय दादा लाईक पाहिजे. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा.
दोन्ही एकदा.
काय स्टार्टिंग करा.
सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान,
दे रे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची सिद्धीची Video करतोय बार.
भक्ती करून प्रभूची, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सिद्धीची Video करतोय बारक्यो.
तिची कसं बॅचलर पार्टी परत एकदा नक्कीच. सर्व आपल्या मित्रांना,
आमच्याकडे Video होता, तो गेला वाटतं आता.
सर्व मित्रांना एकदा कन्फर्म करून आपण एकदा मार्गदर्शन संपू द्या, आपण एकदा पार्टी परत करू bachelor. Thank you so much. Pranama, video नाही आहे का तुमच्याकडे? नाही आहे, Video डिलीट झाली. Video आहे मम्माकडे. Video आहे का तुमच्याकडे? Video नाही आहे माझ्याकडे. धावून ये रे वेड्या गर्व अभिमान.
असं नाही, असं नाही, असं नाही, नाही.
असं नाही, असंच आहे की नाही? चिकन आग पाहिजे. ओके, आपण चिकन नाही ह्यावेळी विवेकला नाही बनवायला सांगायचं. चिकन बनवतो आपण, थोडं आंबट बनवतो. आंबट मागच्या वेळी मस्त झालं होतं, पण आपण ह्यावेळी जरा ना कसं आहे हे करूया, मडक्यामध्ये करूया, मडक्यामध्ये है ना, मडक्यामध्ये बनवून पार्टी करूया, बॅचलर पार्टी. धावून ये रे वेड्या गर्व हा, सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, भक्त करून प्रभूची सिद्धीची Video करतोय बारक्यो.
सोडून दे रे वेड्या. झाला.
असंच आहे. चिकन आग पाहिजे, आग होणारच. एकदा आपला मार्गदर्शन संपू द्या, मग आपण बॅचलर पार्टी एकदा परत करूया. आणि 8 लोक लाईव्हला जॉईन झाले, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक झालंच पाहिजे.
चला, लाईव्हला शेअर करा. आपल्या लाईव्हला जरा शेअर करा. प्रणय मांडवकर, आयुष शिवगन, जिमन बुवा. हा बरोबर, जिमन बुवा. माझा आवाज कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धावून ये रे वेड गर्व अभिमान.
धावून येडे वेड्या गर्व.
मी माझी स्टाईल सांगतोय.
असं थोडी गाणं असतं.
चला, कमेंट करा. प्रणय मांडवकर यांनी आग पाठवले, thank you so much. Live जरा शेअर करा. मी पण जरा सांगू शकताय कोणी गाणं बोलले. तुम्हाला वाटतं आवाज माझा इच्छा आहे का आवाज इच्छा आहे, तुम्ही चॅलेंज लावू शकता. लाईव्हला शेअर करा. Thank you so much Jiman बुवा, प्रणय मांडवकर आणि Akshay blog, Akshay blog, thank you so much. Arji भारी, thank you so much. चला, thank you so much Pranay Mandavkar. ठीक आहे.
सोडून दे.
सोडून दे रे वेड गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची सिद्धीची Video करतोय. मंगेश बंडाळ, नक्की ओळखलं. Thank you so much, आमच्या लाईव्हला जॉईन झालात. आणि स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मंगेश दादा, thank you so much लाईव्हला join झाल्याबद्दल. आणि तुमचं प्री वेडिंग शूट वगैरे असेल, मग गावी घेता का तुम्ही, ते पण जरा मला कमेंट करून नक्की सांगा. लाईव्हला शेअर करा. ते मत घे ना, मत घे. चला मंगेश दादा, जेवण झालं का? थोडं कमेंट करून नक्की सांगा.
काजू अडकला कशा. पाणी दे जरा.
धावून डमरम डमरू वाला करतो.
हर हर शंभो शिव शिव शंकर. काय पुढं? बरोबर. ही हा जादू बघा. ही हा हा हा.
कोण नाही बघत, मीच एकटी मीच आहे.
हा, चला. चला, live एंड करूया, कारण का तुम्ही लोक कमेंट नाही करत आहेत. मला वाटतं प्रणव मांडवकर, आपलं मंगेश दादाने फक्त हाय ओळखलंय, थोडंच लाईक केलंय आणि आयुष शिवगने फक्त जास्त करून प्रणय मांडवकर आमच्याशी बरोबर होते. Thank you so much. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये किंवा परवा तेरवाच्या लाईव्हमध्ये. तुम्ही कमेंट नाही करत, मग आम्ही लाईव्ह बंद करतोय आणि रील शूट करतोय. Thank you so much. Bye bye. Thank you so much Mangesh दादा.